नमस्कार, एम के न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. नगर तालुक्यातील चिंचोडी पाटील या मोठ्या व राजकीयदृष्ट्या महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या गावाचे व महाविकास आघाडीचे युवा नेते खासदार निलेश लंके साहेब यांचे निकटवर्तीय सरपंच श्री शरद खंडेराव पवार यांना मागील महिन्यात जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी सरपंच पदावरून अपात्र केले होते. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांचे निकटवर्तीय व माहिती अधिकार कार्यकर्ते, भारतीय जनसंसद संघटनेचे जिल्हाध्यक्ष, माजी पंचायत समिती सदस्य सुधीर राजाराम भद्रे यांनी सरपंच शरद पवार यांनी नगर जामखेड रोडवर चिंचोडी पाटील बस स्थानक शेजारी शेड बंगल्यासमोर रॅम्प व दावण करून अतिक्रमण केले असल्याचे जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार केली होती. सरपंच शरद पवार यांना छत्रपती संभाजीनगर हायकोर्टात दिलासा दिला. आज सरपंच शरद पवार गावात येताच पदाधिकारी, ग्रामस्थ, महिला भगिनी यांनी मोठा जल्लोष सोबत सरपंचांचा निवासस्थानापासून ग्रामपंचायतपर्यंत ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढून स्वागत केले. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाचा स्वीकार करत ग्रामपंचायत सरपंच पदाचा पदभार स्वीकारला. सुनावणी दरम्यान सरपंच शरद पवार यांच्या वतीने senior counsel advocate Shri R N Dhorde साहेब, ॲडव्होकेट विठ्ठल दिघे यांनी व विरोधी गटाकडून senior counsel advocate Ashwin Hon यांनी काम पाहिले. अतिक्रमण संदर्भातील अर्जदार सुधीर राजाराम भद्रे व सरकार पक्ष यांनी सरपंच पवार यांच्या अतिक्रमणावर कुठलेही ठोस पुरावे सादर न केल्यामुळे सरपंच शरद पवार यांचे सरपंचपद कायम ठेवत जिल्हाधिकारी पंकज आशिया व नाशिक विभागीय उपायुक्त अजय मोरे यांच्या आदेशाला स्थगिती देण्यात आली आहे. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.